नमस्कार, मी मदन लामगे. दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अ, बेलगाव, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे श्री अर्जुन रामभाऊ वारुंगशे यांच्या टोमॅटोच्या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहे. सोबत आपल्या कंपनीचे ग्रेट लीडर द्वारकानाथ पानगावानी हे आज अ, उपस्थित आहे. अर्जुन वारुंगशे यांनी अ, कोणती कोणती उत्पादने आपले इनफ्लक्स कंपनीचे वापरले आणि त्यापासून त्यांना काय काय फायदा झाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव?
अर्जुन रामभाऊ वारुंगशे.
अ, आपण साधारण इनफ्लक्स कंपनीचे मागील वर्षी अ, छान रिझल्ट घेतले.
हो, छान.
याही वर्षी आपण सुरुवातीपासून आपले प्रॉडक्ट वापरले.
सुरुवातीपासून वापरले.
तर अ, साधारण अ, कोणते कोणते प्रॉडक्ट वापरले आपले?
Allrounder, super cap आणि सॉईल लेप,
Super crop, सॉईल लाईफ. भुवासर खालून ड्रिप वॉटर सोडलं होतं.
ड्रीप वॉटर सोडलं.
अच्छा, सॉईल लाईफ सोडलं आणि सुपर क्रॉप ऑलराऊंडरचे आत्तापर्यंत साधारण किती स्प्रे झाले?
तीन झाले.
तीन स्प्रे झाले. तर सुपर क्रॉप आणि ऑलराऊंडरच्या स्प्रेने आपल्याला काय काय फायदा वाटला?
फुटवा, कलर, मुळी चालती, काळोखी.
हं, काळोखी, सी- अ, फुलांची संख्याही चांगली आलेली आहे.
चांगली.
अ, पत्ती पण चांगली रब झालेली, रुंद पण झालेली. फुटव्यांची संख्या दाखवा बरं.
ते फुटवा भरपूर आहे.
हं, खालून वरपर्यंत आहे. फळ पण अ, लागायला सुरुवात झाली.
हम्म.
दांड पण व्यवस्थित आहेत ना?
व्यवस्थित.
एकंदरीत झाडाची ग्रोथ चांगल्या पद्धतीने झाली. हा जो फरक आहे हा सगळीकडे एकसारखा आहे. हा फरक सगळीकडे एकसारखा आहे.
एकसारखं आहे.
अ, पांढऱ्या मुळ्यांची संख्या सॉईल लाईफच्या वापरामुळं कशी आहे? बेडवर पण दिसते.
बेड आहे ना पूर्ण खाली बी ना.
म्हणजे मुळ्यांची संख्या जोरदार आहे.
जोरदार.
आणि ही जी मुळ्यांची संख्या आहे ही मातीमध्ये पण वरच्या वर दिसते. साधारण आपण आपल्या माध्यमातून अ, बऱ्याच लोकांना आपली प्रॉडक्ट वापरण्यास दिली, तर अ, त्यांचाही फीडबॅक कसा आहे?
दिली. ते पण वापरले ना व्यवस्थित.
नाही, त्यांचा फीडबॅक कसा आहे?
हां, चांगलं आहे.
चांगला आहे ना? ओके. आपण ही औषधं वापरून अ, समाधानी आहात?
हो, समाधानी.
Thank you, आभारी.